नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव या तोरणपट्टी विणणार आहोत. त्यासाठी मी कलर कॉम्बिनेशन हिरवा कलर, पांढरा कलर, नऊ नंबरची क्रोशा आणि एक कात्री. हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला अशी गाठ मारून घ्यायची. आपल्याला एकूण सव्वीस साखळ्या टाकून घ्यायच्या आहेत. चार, पाच, आपल्या सव्वीस साखळ्या टाकून झालेल्या आहेत. पहिल्या जे तीन साखळ्या आहेत, एक दोन तीन आणि ही चौथी, त्याच्यामध्ये आपल्याला एक खांब करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या चार साखळ्या गेल्या. आता आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक खांब टाकून घ्यायचा, म्हणजे आपले एकूण बावीस खांब तयार होतात. आपले बावीस एकूण बावीस खांब घालून झालेले आहेत. तर परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब राहणार आहे. आता परत आपल्याला बावीस बावीस खांब म्हणजे या बावीस खांबावर बावीस परत खांब घालून घ्यायचे. असेच आपल्याला तीन लाईन तयार करून घ्यायच्या आहेत बावीस बावीस खांबाच्या. आपल्या ह्या बावीस बावीस खांबाचे तीन लाईन टाकून झालेले आहेत. आता आपण सर्वप्रथम आता ही आपण इकडून सुरुवात केली ती विणायला. आता ही खालची साईड झाली आणि ह्या वरची साईड. आता वर वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला पहिले पाच खांब व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आपण ओम हे नाव विणणार आहोत. हे विणायला खूप सोपं आहे. पाचवा खांब अर्धा विणून घ्यायचा. आता आपल्याला हा हिरव्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे. आता हिरव्या कलरच्या धाग्याला पण जोडायची खूप सोपी पद्धत आहे. आपल्याला साधी गाठ मारून घ्यायची. हा धागा असा दुहेरी करायचा, आता गाठ मारून घ्यायची. बघू शकता मैत्रिणींनो, विणकाम हे काहीच अवघड नाही, खूप सोपं आहे. एकदा जमलं की जमून जातं.
तर आपल्याला हिरव्या कलरचे पाच खांब घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा खांब अर्धा घालून घ्यायचा, असा अर्धा. आणि परत हा जे व्हाईट कलरचा धागा सोडलेला आहे आपण त्याचे आपण परत दोन खांब घालून घ्यायचे. आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे जात आहोत आपण. हा दुसरा खांब अर्धाच घालून घ्यायचा आणि परत समोर पाच खांब आपल्याला हिरव्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. लाईन चौथी चालू आहे आपली. हा पाचवा खांब अर्धा टाकून घेतलेला आहे. परत आपल्याला हा धागा जसे असाच सोडून द्यायचा आणि ह्या व्हाईट कलरचा धागा घ्यायचा आणि असा अर्ध्या खांबात घालायचा आणि परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. आता परत पाचवी लाईन चालू झालेली आहे. आता हा वरच्या वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आता पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. आपले हे पाच खांब टाकून झालेले आहेत. परत आपल्याला हा जो धागा सोडलेला आहे हा धागा असं पकडायचा आणि असं जोडून घ्यायचा आणि व्हाईट कलरचा धागा असा ओढून घ्यायचा आणि परत आपल्याला आता दोन खांब हिरव्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत आणि परत समोरचे आठ खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. आठवा खांब अर्धा टाकून घ्यायचा. आठवा खांब अर्धा घालून झालेला आहे. परत आपल्याला हिरव्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत आपल्याला दोन खांब हिरव्या कलर टाकून घ्यायचे, दुसरा अर्धा आणि परत समोरचे राहिलेले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरच्या धाग्यानं टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन सहावी चालू झालेली आहे. तर खालच्या साईडकडून वरच्या साईड साईडकडे आपण पहिले पाच खांब व्हाईट कलरनं टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला दोन खांब हिरव्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस खालचा खा खालची साईड वरची साईड याच्यासाठी सांगते की तुमच्या राऊंड परत लक्षात राहत नाही तर, आणि मग राऊंड लक्षात नाही राहिले तर मग परत आपला सगळा गोंधळ उडून जातो. परत समोरचे तीन खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आणि ते परत आपल्याला हिरव्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि हिरव्या कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. दुसरा अर्धा, परत समोरचे जे तीन खांब आहेत तीन खांब व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे. आणि परत हिरव्या कलरचा धागा जोडायचा आणि हिरव्या कलरनं परत दोन खांब टाकून घ्यायचे. आणि परत समोरचे राहिलेले जे पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आता परत वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे लाईन सातमध्ये पाच खांब, हे पाच खांब आपल्याला प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक लाईनमध्ये घ्यायचे. फक्त ज्या ठिकाणी एल आणि टी किंवा उकार असला त्याच ठिकाणी आपलं थोडंसं त्याच लाईनमध्ये थोडे खांब कमी रमी होतात. आणि व्हाईट कलरचे हे पाच खांब जास्त करून तर असतातच. तर परत आपल्याला एकूण बारा खांब आपल्याला हिरव्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत. आणि असं जर कुठं जोड आला तर जोड आपल्याला खालच्या साईडकडून घालायचा, म्हणजे तो वरच्या साईडकडून दिसणार नाही. हा एक, हा दोन, आता एकूण बारा खांब मी हिरव्या कलरनं टाकून घेते. बारा खांब हिरव्या कलरचे टाकून झालेले आहेत. आता परत समोरचे जे राहिलेले पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. आता लाईन आठवी चालू झालेली आहे आपली. लाईन आठमध्ये एकूण दहा खांब आपल्याला व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. तर हे दहा खांब मी व्हाईट कलरचे टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा म्हणजे हिरव्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि परत आपल्याला दोन खांब हिरव्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत.
परत समोरचे जे राहिलेले खांब आहेत ते पूर्ण खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. आता लाईन नववी चालू झालेली आहे आपली. आता परत नववी वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. आता परत आपल्याला हिरव्या कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि हिरव्या कलरचे आपल्याला चार खांब टाकून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, या खांबाला कोणी खांब म्हणते, कोणी क्रोशे म्हणते, ज्याची त्याची बोलण्याची म्हणजे ज्याच्या त्याच्या भागात वेगवेगळी पद्धत असू शकते. दोन, तीन, चार. परत आपल्याला दोन खांब व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. तर हे दोन खांब व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला समोर एकूण सहा खांब हिरव्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. सहावा खांब अर्धा घ्यायचा आणि परत समोरचे पाच खांब राहिलेले आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. हिरव्या कलरचे सहा आणि व्हाईट कलरचे पाच. तर लाईन दहावीमध्ये पहिले खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पहिले पाच खांब हे व्हाईट कलरने टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला दोन खांब हिरव्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा. तर व्हाईट कलरचे सहा खांब टाकून झालेले आहेत. सहा खांब झालेले आहेत. परत आपल्याला दोन खांब हिरव्या कलरने टाकून घ्यायचे आणि परत समोरचे राहिलेले खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. दोन हिरव्या कलरचे आणि समोरचे व्हाईट कलरचे. तर अकराव्या लाईनमध्ये पहिले पाच खांब आपण व्हाईट कलरने टाकून घेतलेले आहेत. परत आपल्याला चार खांब हिरव्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन आणि ह्या चार. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा. तर व्हाईट कलरचे परत आपल्याला चार खांब टाकून घ्यायचे आहेत. चार. परत आपल्याला हिरव्या कलरचा थोडा धागा जोडायचा आणि हिरव्या कलरचे परत चार टाकून घ्यायचे खांब.
चौथा अर्धा आणि परत समोरचे पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. हे बघू शकता आपलं एकूण अकरा लाईनमध्ये हे ओम हे अक्षर तयार झालेलं आहे. आता परत आपल्याला प्रत्येक अक्षरामध्ये आपण तीन तीन लाईनचं गॅप देणार आहोत. तर त्या तीन लाईन मी इथं टाकून घेते, बावीस बावीस खांबाच्या तीन लाईन. बघू शकता आपले हे तीन लाईन इनून तयार झालेले आहेत. ओम हे अक्षर किती सुंदर तयार झालेलं आहे. आता आपले व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे आपण ओम नमः हे अक्षर भाग दोनमध्ये पाहणार आहोत. आणि समोरचे जे व्हिडिओ आहे त्याचे संपूर्ण व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देणार आहे. माझ्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद मैत्रिणींनो.